मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? तुम्ही सगळे ठीक असणार. आणि किचन साफ करून घेतलं पहिलं, त्याच्यानंतर गॅलरी आणि माझं रूमही साफ करून घेतला. गॅलरी पण बघा स्वच्छ झाले, झाडांना पाणी टाकायचं. पहिला मी गेली टेरेसवरती, बघते तर काय क्लायमेट इतकं छान होतं, धुकं पण आलं होतं. सकाळचे 6 वाजले होते, लवकर उठले होते आज मुद्दाहून. आणि बघा हे सगळं टेरेसवरची झाडं आमच्या, आणि टेरेसही साफ करायची होती, पण त्याच्या आधी ही मशीन आमची साफ करायची, तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोलले होते. आणि हे बघा इथे किती पसारा आहे. हे पुढचं फ्रंट आहे, इथे फिश मार्केट आहे. आज ध्वजाच्या दिवशी झेंडा लावला होता आम्ही. आणि नंतर काय मग घेतलं पाणी तापायला, चूल पेटवून घेतली. पहिले लाकडं व्यवस्थित लावून चूल पेटवली, आगही व्यवस्थित झाली, पाणीही गरम होत होतं. मग काय विचार केला का पाणी गरम होईपर्यंत टेरेस साफ करून घेऊ, म्हणून झाडूही मारून घेतला फटाफट फटाफट. आणि कसं आहे ना, मला साफसफाई करायला खूप आवडते, सो मी पहिला साफसफाईकडे पहिला लक्ष देते. तर घाण जरा दिसली की सुरू होते काम करायला. मग झाडांना पाणी मारून घेतलं टेरेसवरच्या व्यवस्थित सगळं. आणि झाडंही कशी नवीन नवीन छोटी आली होती, व्यवस्थित झाडांना पाणी मारून घेतलं आणि खाली गेली. खाली जाऊन माझा जो पिग, गिनी पिग आहे, याला गिनी पिग बोलतात, उंदीर नाही गिनी पिग आहे. तुम्ही गुगलला सर्च मारा. हा आमचा कासव, हाही खूप मॉर्निंगला मस्ती करतो. त्याच्यानंतर मग माझ्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये जी छोटी छोटी झाडं होती त्यांना पाणी टाकलं. छोटी तुळस लावली होती, कोथिंबीर लावली होती, चाफ्याचं झाडही, पण चाफा काय आला नाही. गुलाबाची एक कळी आली होती. हे कसलं झाड आहे माहिती नाही, पण मग आंघोळ झाल्यानंतर मग विचार केला चला चहा बनवून घेऊ. आलं टाकलं, पाणी टाकलं आणि काय आपली चहापत्ती टाकली, थोडीशी साखर टाकली, कारण पप्पांना गोड चहा चालत नाही. मग दूध टाकलं, चहा बनवून घेतला. त्याच्यानंतर मग विचार केला वेस्टला स्मार्ट बाजार झाले तिकडे जाऊन आली, जस्ट असंच बघून आली, कपडे वगैरे बघितले मार्केटमध्ये. आणि काय मला काय घ्यायचं कुठे जायचं होतं म्हणून जिजूंना कॉल केला होता. जिजू बोलले मी आलो. तर हा आहे आपला डोंबिवली वेस्टचा नवीन झालेला ब्रिज. इथून मानकोलीला जातो होता, आम्हाला जायचं होतं ताईकडे. सो मग गाडीत बसलो तर काय साईडला आमचा गॅलरी पण छान होता. भाऊजी बोलत होते बाहेर निघायचं होतं ताईकडे हे लोड आहे मानकोलीचा. लोडात गाडी घेतली भाऊजींनी, छान वाटत होतं.
भाऊजी पण मस्त मध्ये मध्ये बोलत होते. हा एक मेन रस्ता लोढातनं बाहेर निघाल्यानंतर हा गावा मानकोली गावाजवळ जायचा रस्ता आहे. तर आम्ही सरळ निघालो ताईच्या घरी जायला. हा लोढाचा शेवटचा रस्ता आहे जिथनं आपण मानकोलीमध्ये जायला निघतो. आणि मानकोलीला गेल्यानंतर खूप ताईने विचारलं वगैरे, मग आलो घरी. मग आमचं चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नेक्स्ट ब्लॉग नक्की येईल आमच्या लहान ट्रिपचं. सो तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला. करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक.
बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.